नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, अस्मिता सायलीला बोलवते आणि मग आता सायली सुद्धा आता अस्मिताकडून म्हणते, अहो अस्मिता ते काय झालं? मग मंडळी, आता ही अस्मिता म्हणते, अगं गणपतीची तयारी कोण करणार आहे सायली? मग मंडळी, आता ही सायली म्हणते, नाही अस्मिता ताई, आता मी इथे जेवणाची तयारी करते ना, त्यामुळे मग ते नंतर झाल्यावर मी ते मग हे सर्व काम आल्यावर मग मी गणपतीची तयारी करेल. मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, सगळे कामं काय माझ्या बायकोनीच करायचे का? मग मंडळी, आता सायली म्हणते, हे सगळं कधी ठरलं? तर मग अर्जुन म्हणतो, आता ठरलं. तर मग मंडळी, आता हे प्रतापराव म्हणतो, अरे वा, लवकर निघा तुम्ही, लवकर निघा. मग मंडळी, आता हे ऐकल्यानंतर आता अर्जुनचा आणि अस्मिताचा रिएक्शन आले रागात असतं. आणि मग मंडळी, आता अर्जुन आता प्रतापरावला खुणवत असतो, अहो तुम्ही काय बोलताय डॅड? पण मंडळी, आता प्रतापरावला तर आता काय कळतच नसतं, त्यामुळे आता हे म्हणतात, आणि आणि अरे आणि तुम्ही कुठे जातायत? मग मंडळी, आता अस्मिता म्हणते, अहो डॅड, तुम्ही असं काय करताय? तुम्ही या अशा अवस्थेत काय मी गणपतीची काय तयारी करायची का? मग मंडळी, आता जाऊन मग प्रतापरावला कळतंय आपल्याला आता नाटक करायचंय. मग आता ते म्हणतात, अरे हो, अरे मी तर विसरूनच गेलो. नाही नाही काय नाही, तू कुठेही जायचं नाहीये. मग मंडळी, आता सायली म्हणते, अहो बाबा, मी कुठेही चालली नाहीये, यांचं उगाचच काय पण चाललंय. मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, अरे असं कसं, आपल्याला आपण एक काम करू ना, आपण बाहेर जाऊन आहे ना गणपतीची आपण म्हणजे शॉपिंग करू आपण. मग मंडळी, एक साईडून आता अस्मिता सायलीचा हात पकडते आणि मग आता अर्जुन एक साईडून सायलीचा हात पकडतो. आणि मग आता अस्मिता म्हणते की ए सायली, तू कुठेही जायचं नाही. मग आता अर्जुन म्हणतो, सोड माझ्या बायकोला सोड. मग मंडळी, आता अस्मिता म्हणते, नाही जाणार कोणी. तर मग आता अर्जुन म्हणतो, जाणार. मग मंडळी, आता यांचं असं चालू असतं. तर मग आता प्रतापराव म्हणतात, अस्मिता जाऊन दे त्यांना, कारण आपल्यामध्ये नवऱ्याने बायकोच्या पाठीपाठी पळायचा अशी आपल्या याच्यात पद्धत आहे. तर मग आता लगेच जाते मला, हो ना कल्पना. मग मंडळी, आता अस्मिता आता परत त्यांना खुणवते, डॅड यांनी गणपतीची तयारी सोडून काय बाहेर फिरायला जायचे का, डेटवर जायचे का? मग आता मंडळी, परत आता प्रतापरावला आता लक्षात येतं की आपण नाटक करत आहोत. आणि मग आता मंडळी, आता कल्पना ते म्हणते, त्यांना बाहेर जाऊन द्या आणि तसंही आता तयारी आता होतच आली आहे आणि जी काय तयारी बाकी आहे ना ती मी आणि विमल पूर्ण करू. मग मंडळी, आता प्रतापराव आता अर्जुन असा खुणवत असतात, येस येस, आपला आता प्लॅन वर्क करतोय. मग मंडळी, आता कल्पना ताई म्हणते, अर्जुन जा, तुला कुठे जायचे तिकडे. मग मंडळी, आता सायली तर आता एवढी खुश होते, सायली आता डायरेक्ट कल्पना ताईला आता पप्पीच देते. तर मग मंडळी, आता कल्पना ताई म्हणते, जा आता निघ. मग मंडळी, आता सायली म्हणते, हो पण त्याआधी मी माझ्या गोड आईची आता मी पप्पी घेतली. मग मंडळी, आता कल्पना ताई आता लगेच आता किचनमध्ये निघून जातात. मग आता विमल ताई तिकडे म्हणते, तुम्ही सायली ताईला परवानगी दिली ना, हे तुम्ही खूप चांगलं केलं. मग मंडळी, आता कल्पना ते आता त्यांच्याकडे आता रागाने बघते. मग मंडळी, तिकडून आता प्रतापराव म्हणतात, "ए अर्जुन, आता काही चर्चा वगैरे नको, आता तुम्ही इथून निघा. मग मंडळी, आता अर्जुन आता गडबडीतच म्हणतो, हो चला चला चला, चल सायली. मग मंडळी, सायली आता लगेच आता प्रतिमा आत्याचं औषध आणते आणि मग आता सायली म्हणते, प्रतिमात्या, अहो याच्यात तर शेवटच्या दोनच गोळ्या आहेत. आम्ही जेव्हा बाहेर जाऊ ना तेव्हा आहे ना आम्ही तुमची ना गोळी पण घेऊन येऊ. मग मंडळी आता हे दोघं आता निघणारच असतात. तेवढ्यात आता अस्मिता म्हणते, एक मिनिट एक मिनिट, अशी जाणार आहेस का तू? मग मंडळी आता सायली म्हणते, अशी म्हणजे? तर मग आता अस्मिता म्हणते, अशी म्हणजे काकूबाई सारखी. अगं सायली, साडी नेसून कोणी अगं त्या नवऱ्यासोबत काय डेटवर जातं का? अगं असं वाटतंय तू कुठल्या तरी भजनाला चाललीयस. मग मंडळी आता सायली म्हणते, अहो अस्मिता ताई, आपण ही साडी छान आहे ना? मग मंडळी आता अस्मिता म्हणते, मुळात तुझ्या वयाची मुलगी अशी अशी साडी नेसते का? काय ते रंग हे सगळ्यांना तुझ्या ती मायरीच ठेव, पण तू आता सुभेदार यांची सून आहेस तर मग फरक पडायला हवा ना. मग मंडळी आता ही म्हणते, अगं तू आता डेटवर चालले ना अर्जुन सोबत, तर तू कुठला तरी ड्रेस वगैरे घाल. सगळ्यांनी वळून वळून माझ्या भावाच्या बायकोकडे बघायला हवं ना. मग मंडळी बघा आता कल्पनाताई म्हणते, अर्जुन तुझ्या बायकोला सांग अस्मिता जे काय बोलते ना ते करावं म्हणून. मग मंडळी आता हे ऐकल्यानंतर तर आता सगळेजण आता शॉकच होऊन जातात. अस्मिताचं तर आता तोंड खुल्लच खुल्लच राहतं. मग आता कल्पना ताई म्हणते, म्हणजे एकदाची ती बोलायची थांबेल. मग मंडळी आता सायली आता खुश होऊन म्हणते, आई तुम्ही बोलता ना तर मी ड्रेस ना नक्की घालेल. मग मंडळी आता सायली आता ड्रेस चेंज करायला गेली आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता हा महिपतचा आता नवीन वकील महिपतला आता भाषण देत असतो. तो म्हणत असतो, हे बघा, काही क्राईम मध्ये आरोपीने अटॅक केलेला असतो आणि काही क्राईम डिफेन्ससाठी केले जातात. आणि नंतर जे ते वर्डिक्ट येतं. मग हे बोलल्यानंतर आता लगेच आता महिपत म्हणतो, ओ वकील साहेब, हो तुम्ही 2 मिनिटाची लगेच आता सायबरची भाषा बोलायच पाहिजे का? अहो असं काहीतरी बोला ना ज्याच्याने मला समजल. तर मग आता हा वकील म्हणतो, अहो म्हणजे मला असं म्हणायचंय की आपण कोर्टात हे सिद्ध करूया हा की साक्षी शिकरेकडून हे खून काय जाणून बुजून नाही झालाय आणि मुळात त्यांना भीती वाटली की त्यांनाच गोळी लागल, त्यामुळे मग त्यांनी डिफेन्स करण्यासाठी ती बंदूकची गोळी अशीच ती रँडमली शूट करून टाकली. मग मंडळी आता महिपत म्हणतो, मग काय होईल? तर मग आता वकील म्हणतो, मग त्यांची शिक्षा कमी होईल. तर मग आता महिपत म्हणतो, ओ वकील साहेब, शिक्षा कायमची बंदच व्हायला पाहिजे, कमी नाही व्हायला पाहिजे, कळालं का? आणि काय हो त्याच्यासाठी मी तुमचे खिसे एवढे भरतोय का? जर माझी लेक सुटली नाही तर? मग मंडळी आता वकील लगेच म्हणतो, सुटणार सुटणार ना तुमची लेक. मग मंडळी आता वकील म्हणतो, येऊ का, मला ना आपल्या केसचं आहे ना बरंच काम करायचंय. मग मंडळी आता महिपत म्हणतो, हा बरोबर बरोबर, निघा मग तुम्ही निघा. मग मंडळी आता हा महिपत आता त्याच्या स्वतःलाच म्हणतो, हा वकील काम करेल असं दिसतंय बरं मला. बरं याचं तर आता टेन्शन दूरच झालं, आता फक्त एकच निशाणा.
अर्जुन सुभेदार. पण तो पण थेट नाही, त्याची एक एक नस कापून त्याला रक्तकंबार करायचं, म्हणजे दोघं नवरा बायको तडपडून तडपडून मरतील. आणि मग मंडळी आता तो त्याच्या दोन माणसाला आवाज देतो, सोन्या आणि निर्भ्या असं तो आता आवाज देतो. आणि मग आता तो ते दोन माणसं आल्यावर म्हणतो, ए तुम्ही दोघं ऐका, अर्जुन सुभेदारकडं या माणसाकडं एकदम लक्ष देत राहायचं. त्या फॅमिलीचे जे मेंबर आहेत त्यांच्याकडे पण लक्ष ठेवायचं. ते कुठे जातायत, काय करतायत, काय खातायत, काय पितायत, सगळ्यावर एकदम बारीक लक्ष ठेवायचं. कळालं का? आणि मला येऊन सांगायचं. चला तर कळलं का? जसं राक्षसाचा जीव पोटात असतो ना, तसंच त्या अर्जुन सुभेदारचा जीव त्याच्या फॅमिलीमध्ये. एकदा का त्याची पोपट्याची ते मुंडी मुरगळली तर राक्षस 113% मरणार. मग मंडळी आता तुझ्या दोन माणसांना म्हणतो, बरं तर निघा. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता अर्जुन आता त्याच्या बाईकवर बसलेला आहे आणि मग तो म्हणतो, परफेक्ट. कमाल ही कुठे राहिली? मला बोलली की नाही तुम्ही गाडीच्या इथे उभा राहा आणि आता स्वतःच गायब आहे. मग मंडळी अचानक आता अर्जुनचं लक्ष सायलीकडे जातं. आणि मग मंडळी आता सायली म्हणजे आता अर्जुन आता सायलीकडे बघतो आणि मग आपल्याला आता म्युझिक ऐकवण्यात आलेलं आहे. मंडळी हा सीन खूप जास्त रंगवण्यात आलेला आहे. आणि मंडळी सायली आता ड्रेसवर खूप जास्त छान दिसत असते. आणि मग मंडळी आता अर्जुन तर आता सायलीकडे बघतच राहतो. आणि मग मंडळी आता दररोज तर आता सायली आणि अर्जुन गाडीतून जातात, त्यामुळे मग मंडळी पहिला आता सायली गाडीजवळ जाते आणि मग आता अर्जुन आता लगेच आता हॉर्न वाजवतो त्याच्या बाईकचा. मग आता सायली आता अर्जुनच्या बाईक जवळ येते. मग मंडळी आता सायली म्हणते, अरे बापरे, आज काय आपण बाईकने जाणार आहोत? मग आता अर्जुन म्हणतो, ऑफकोर्स. मग मंडळी आता सायली म्हणते, हा अहो पण पाऊस आला तर. मग आता अर्जुन म्हणतो, अगं बायको तू किती अनरोमॅन्टिक आहे, अगं बाईकवर फिरायची वेगळीच मज्जा. आणि मग मंडळी बघा अर्जुन आणि सायली आता गेलेले आहे. आणि मग मंडळी आता इकडे पण आपल्याला आता गाणं ऐकवण्यात आलेलं आहे. तोपर्यंत मंडळी तुम्ही आत्ताच्या आत्ता आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. मंडळी आता पुढे पहा, अर्जुन आणि सायली बाईकवर खूप खूप ठिकाणी फिरत असतात. आणि मग मंडळी आता अर्जुन आता आरशातून आता सायलीकडे बघून हसत असतो. मग आता सायली पण आता अर्जुनकडे हसत असते. असंच मंडळी आपल्याला आता हा सीन दाखवण्यात आलेला आहे. आणि मग मंडळी बघा आता ते बाईकवर आता फिरत आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, अस्मिता प्रतापरावला म्हणते, डॅड तवा गरम आहे, तुम्ही त्याला थंड होऊ नका देऊ, आत्ताच्या आत्ता मम्माला जाऊन विचारा. मग मंडळी आता प्रतापराव म्हणतात, आता काय विचारायचंय? तर मग आता अस्मिता म्हणते, असं काय करता डॅड? अहो डॅड तुम्ही बघितलं ना सायलीला कशी परमिशन दिली मम्मानी, त्याविषयीच मग तुम्ही मम्माला जाऊन जाब विचारा, प्रकरण जरा फिरवा.
मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, अरे हो, हे तर मी विसरलोच होतो. थांब असतो आता. आता कल्पना बरोबर मी आता असं रागात बोलतो ना, थरथर कापेल ती. मग मंडळी आता प्रतिमा आत्या आता म्हणते, प्रताप अरे जास्त चिडवू नको. मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, अगं तसं नाही, बघ तू आता फक्त बघ. मग मंडळी लगेच आता म्हणजे आता हे प्रतापराव आता वरडत वरडत जातात, कल्पना कल्पना तुझं हे काय चाललंय कल्पना, तू सायलीला अशी डोक्यावर का चढवतेस? मग मंडळी आता कल्पना ते म्हणतात, काही काय? मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, काही काय म्हणजे अस्मिता म्हणाली ना तिला जाऊ नको देऊ, अगं गणपतीची तयारी करायची म्हणून, तरी तू तिला म्हणाली जा. आणि मंडळी आता हे दोघी इथं बघ आता कसे हसतायत. मग मंडळी आता कल्पना ते म्हणजे अस्मिता म्हणत होती ना, अस्मिता असं बोलून आता मंडळी अस्मिताला आता कल्पना ते आवाज देते. मग मंडळी आता अस्मिता म्हणते, हा आले मम्मा थांब, आले बोल काय झालं? मग मंडळी आता ही अस्मिता आल्यावर आता कल्पना ताई आता अस्मिताला विचारते, अस्मिता सांग बरं गणपती उत्सवची तारीख काय? तर मग आता मंडळी आता ही अस्मिता आता लय गडबडते आणि ती म्हणते, 26, नाही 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 27 असेच काहीतरी आहे. मग मंडळी आता कल्पना ताई म्हणते, बरं आपण डेकोरेशन कशाचं करतो? मग मंडळी आता ही अस्मिता म्हणते, फुलाचे करतो का? नाही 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 मण्यांचं तोरण असं मंडळी आता तिला गडबडून बोलत असते. मग आता ही अस्मिता म्हणते, नाही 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 आठवते मम्मा, मला नाही आठवते. मग मंडळी आता कल्पना ते म्हणते, आणि आपण प्रसादाला काय करतो? तर मग आता ती अस्मिता म्हणते काय? तर मग आता कल्पना ते म्हणते, अगं अस्मिता आपण प्रसादाला आपण काय करतो? मग मंडळी आता या अस्मिताला आता काही बोलता येत नाही. आणि मग आता कल्पना ताई म्हणते, बघितलं ना हिला तारीखचं पण काहीच माहित नाही आणि आली लगेच येते तयारीची ती म्हणजे मला ते शिकवायला. अहो काय नाही, हिला फक्त त्या सायलीला त्रास द्यायचा होता ना, त्यामुळे हे सगळं तिथं चाललं होतं. पण दरवर्षी फक्त सायलीच सगळं काम करते ना, कशाचीही काही कमी पडून देत नाही ती. मग मंडळी आता प्रतिमा ते आता म्हणते, हो ते गेल्या वर्षी बघितलं मी. मग मंडळी आता कल्पना ते म्हणते, आणि ये अस्मिता आता तरी तू जरासा स्वभाव बदल का, तुला तुझा बाळ दुसऱ्यांना म्हणजे असं त्रास द्यायला हवंय. मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, हा ते काय नाही, पण तुला कळतंय का कल्पना, तू सायलीची बाजू घेतेस, सायलीच्या बाजूने झुकतेस तू. मग मंडळी लगेच आता कल्पना ते आता तिकडे तोंड करून म्हणतात, अजिबात नाही हा, अहो तुम्ही तुमच्या खोलीत जाओ, मला इथे बरीच काम आहेत. आणि मग मंडळी तुम्ही बघा आता प्रतापराव आता त्यांच्या खोलीत गेलेले आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, अर्जुनने सायलीला आता एक गार्डनच्या जवळ आणलेला आहे आणि मंडळी त्या गार्डनमध्ये ते चित्रकार असतात. आणि मग मंडळी लगेच आता अर्जुन म्हणतो, सायली सायली तू उतर. आणि मग मंडळी आता सायली उतरते तेव्हा आता अर्जुन पण उतरतो. आणि मग मंडळी आता तो सायलीला म्हणतो, सायली माझं तुझ्यावर किती प्रेम आहे मा, आम्ही ते आता दाखवतो. आणि मग मंडळी इथून आपल्याला तर पूर्ण आता म्युझिक दाखवण्यात आलेलं आहे हा की कसं आता अर्जुन सायलीचा आता ड्रॉइंग काढतो ते आता तुम्ही इथे म्हणजे आता फोटोज मध्ये बघू शकतात. अर्जुनने त्या बाबांकडून म्हणजे त्या म्हणजेच मंडळी, तर तो माणूस असतो तिकडे, तो तो चित्र काढत असतो, त्याला आता अर्जुन म्हणतो, मला एक पान द्या. आणि मग मंडळी, लगेच आता अर्जुन आता सुरुवात करतो सायलीची आता ड्रॉइंग करायला. आणि मग मंडळी, आता बघा, आता सायली पण आता एक पान घेते. आणि मग मंडळी, आता सायली पण आता तिकडच्या एक बाकड्यावर बसते. तर मग आता अर्जुन आता सायलीला बघतो, तेव्हा मग तिकडे सायली नसते. मग मंडळी, लगेच आता अर्जुन आता थोडंसं घाबरून जातो. पण मंडळी, लगेच आता तिकडे त्याला सायली बसलेली दिसते. आणि मग मंडळी बघा, सायली अर्जुनचं चित्र काढत आहे आणि अर्जुन सायलीचं चित्र काढत आहे. आणि मग मंडळी, आता जेव्हा सायली आता अर्जुनचं म्हणजे आता चित्र काढत असते, तेव्हा मग आता अर्जुन आता हळूच आता येऊन म्हणजे बघायचं ट्राय करतो की ते चित्र कसं आहे. पण मंडळी, लगेच आता सायलीला आता लक्षात येतं की अर्जुन आता तिच्या जवळ आलेला आहे. मग मंडळी, लगेच आता सायली आता इशारा करून म्हणते, नाही, मी नाही दाखवणार. आणि मग मंडळी, लगेच आता सायली आता तिथून पळून जाते आणि मग आता अर्जुन पण आता तिच्या मागे मागे पळून जातो. आणि मग मंडळी, लगेच आता अर्जुनने आता सायलीला पकडून आता तो पान आता घेतलेला आहे. आणि मग मंडळी, जसंच आता तो आता चित्र बघतो, तसंच मग त्याला म्हणजे आता तो जरा थोडं शॉक होतो, कारण मंडळी, ते चित्र एवढं काय खास नसतं. आणि मग मंडळी, आता अर्जुन आता लय हसतो. आणि मग मंडळी, अर्जुनने आता जे सायलीचं चित्र काढलंय ते पण आता सायलीने आता बघितलं आहे. आणि मग मंडळी, अर्जुनचं आता चांगलं चित्र न काढल्यामुळे तर सायली आता अर्जुनला सॉरी बोलते. आणि मग मंडळी बघा, आता सायलीच्या रिएक्शन्स बघा, जसंच आता तिने तिचं चित्र बघितलं असतं जे अर्जुनने काढलेलं असतं. आणि मग मंडळी, आता दोघी जण आता एकमेकांच्या चित्रावर आता लय हसतात. आणि मग मंडळी, आता हा भाग आता इथे संपवण्यात आलेला आहे. तर मंडळी, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मंडळी, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.